नमस्कार, आज आपण खारी शंकरपाळी बनवणार आहोत. तर त्यासाठी आपण या वाटीने 2 वाटे आपण गव्हाचं पीठ घेणार आहोत. आणि अर्धी वाटी रवा घेणार आहोत. रवा मिक्स करून घ्यायचा. 1 चमचा आपण ओवा घेणार आहोत. ते ओव्याला जरा थोडंसं आपण असं रगडून घ्यायचं हातावरती. आणि अर्धा चमचा मिरी पावडर घेणार आहोत. पाव चमचा हिंग आणि काळं मीठ घेणार आहोत. काळं मीठ पाव चमचा, साधं मीठ पाऊण चमचा चवीनुसार. आणि हीच अर्धी वाटी आपण गोडं तेल गरम करून घेतलेलं आहे, उकळून घेतलेलं आहे. हे आपण आता ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. थोडं ठेवूया आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता आपलं तेल टाकलेलं जे पीठ आहे ते सर्व व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आणि त्याचं जर असं गोल जर असं लाडूसारखं होत असेल तर आपलं पीठ व्यवस्थित झालं, म्हणजे तेल वगैरे व्यवस्थित त्याच्यात गेलं. आणि असंच हे चव घ्यायची या पिठाची कोरड्या, आणि मीठ बरोबर आहे का नाही ते पहिलंच बघायचं. व्यवस्थित चव लागली तर ठीक आहे, कमी जास्त मीठ असेल तर तुम्ही वरून टाका. आणि याच वाटीने 1 वाटी आपल्याला पाणी लागणार आहे, तर मोजूनच आपण पाणी घ्यायचं.
हे एकदम परफेक्ट माप आहे. 2 वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी रवा आणि 1 वाटी त्याला पाणी, बरोबर बसतं बघा. तर आपलं पीठ हे मळून झालेलं आहे आणि आता हे अर्धा तास आपण भिजवायचं आहे, भिजत ठेवायचं आहे. असं पातेल्यामध्ये भिजत ठेवून त्याच्यावरती झाकण ठेवायचं. अर्धा तासाने आपण बघूया. आता आपलं पीठ भिजून निघालेलं आहे. 1 तास मी भिजवलं याला. आता थोडंसं मळून त्याचे आपण आता शंकरपाळे बनवून घेऊया. खूप जाड पण नाही करायचे आणि खूप पातळ पण नाही करायचे, मीडियम करायचे. आणि चाकूने असे कापून घ्यायचे.
आणि हे आपण आता असे ताटामध्ये वेगळे वेगळे करून अर्धा तास हे आपण पंख्याखाली सुकून घेऊया. असे आपले शंकरपाळी आता कापून घेतलेले आहे. आणि तेल आपण बघूया, तेल घातले आता कढईमध्ये, तर आपण हे एक टाकून बघूया. आपलं तेल मीडियम गरम झालेलं आहे, तर आपण हे टाकून घेऊया. गॅस मी फास्टच ठेवलेला आहे. थोडासा आता गॅस थोडा कमी करून घेऊया. झाले आपले शंकरपाळे, आपण आता काढून घेऊया.
आपले शंकरपाळी झाली आता तयार. तर अशा प्रकारे तुम्ही शंकरपाळी करून बघा. मैदा आणि साखर हे तुम्ही वापरू नका. साखरेच्या ऐवजी गूळ आणि मैद्याच्या ऐवजी आपलं गव्हाचं पीठ आणि रवा हे वापरा. आपल्या शरीरासाठी खूप चांगलं आहे ते. कलर वगैरेच्या मागे नका पडू चांगलं दिसण्याच्या, आपली हेल्थ महत्त्वाची. तर एकदा करून बघा आणि कमेंटद्वारे आम्हाला कळवा कसे झाले शंकरपाळे. आणि एक सांगायचं राहिलं की हे जे आपण शंकरपाळे तळून काढले तर ते सुरुवातीला थोडंसं गॅस फास्ट ठेवायचा, पण नंतर थोडंसं तळून झालं, 1 मिनिट झालं की गॅस कमी ठेवायचा आणि कमी गॅसवरतीच शंकरपाळी तळून घ्यायची. मग ते आत बाहेर व्यवस्थित तळून निघतात आणि कुरकुरीत होतात. तर आपण बघू शकतो हे जे शंकरपाळे आहे तर असे कुरकुरीत झालेत. आता हे गरम आहे पण थंड झालेलं मी दाखवते. हे बघा असं. तर एवढे कुरकुरीत झालेत हे आणि छान टेस्टी झालेले आहेत. तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंटद्वारे आम्हाला कळवा. धन्यवाद.